वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड येथे आंदोलनाची दखल घ्या अन्यथा आम्ही आंदोलन हातात घेऊ. माजी सभापती शिवा सुराशे सलग तिसऱ्या दिवशी शिक्षक परिषदेचे आंदोलन सुरूच. पंचायत समिती निफाड समोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात सातवा वेतन आयोग सेवा पुस्तक पडताळणी संबंधी अक्षम्य दिरंगाईबाबत संबंधित कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्याबाबत मागणी पूर्ण न झाल्याने सलग तिसऱ्या दिवशी आंदोलन सुरू आहे. ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चिती झाल्यानंतर तब्बल सात वर्षे होऊन गेली, परंतु अद्यापही संबंधित सेवा पुस्तकांची पडताळणी शिक्षण विभागाने केलेली नाही. या कारणास्तव संबंधित दिरंगाई करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई होईपर्यंत प्रथम दोन दिवस धरणे आंदोलनानंतर घंटानाद आंदोलन सुरू. आता साखळी व अमरण उपोषण करण्याचा इशारा शिक्षक परिषदेने दिला आहे. पंचायत समिती माजी सभापती शिव सुराशे यांनी आंदोलनाला भेट देऊन शिक्षकांना आपल्या मागण्यांसाठी आपल्याच कार्यालयाकडे आंदोलन करावे लागते ही चांगली बाब नव्हे. अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घ्यावी. गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांच्याशी चर्चा करून बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा आम्ही आंदोलन हातात घेऊ असा इशारा दिला. आंदोलनादरम्यान निफाड गट विकास अधिकारी तुकाराम जाधव यांनी गट शिक्षण अधिकारी यांना दिरंगाईत जबाबदार असलेल्या कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्याची कारवाई करून सादर करण्याबाबत आदेशित केले आहे, परंतु अद्यापही त्यासंबंधी कार्यवाही झालेली नाही. सलग तिसऱ्या दिवशी आंदोलन सुरू असताना शिक्षक सेनेचे बबनराव चव्हाण, जितेंद्र मानकर, विनायक केंद्रे आदींनी उपस्थित राहून सक्रिय पाठिंबा दिला. राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार, राज्य उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, जिल्हा अध्यक्ष रमेश गोहिल, जिल्हा सरचिटणीस रावसाहेब जाधव, जिल्हा कोषाध्यक्ष सुनील अहिरे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जितेंद्र खोर, जिल्हा सहकार्यवाह विलास शिंदे, जिल्हा महिला आघाडी प्रीती कामडी, माधवी वैद्य, निफाड तालुका नेते प्रवीण कोळी, निफाड तालुका अध्यक्ष संदीप गायकवाड, दिंडोरी तालुका अध्यक्ष सुभाष बर्डे, इगतपुरी तालुका अध्यक्ष वैभव उपासने, येवला तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे, बागलाण तालुका अध्यक्ष संजय पाटील, सिन्नर तालुका अध्यक्ष विलास मोरे, कार्यवाह सरचिटणीस विलास पानपाटील, भीमराव जाधव, उमेश शिंदे, चिंतामण मोहन, अशोक पवार, मुकुंद मोरे, किरण काकडे, पुंडलिक शिंगाडे, विजय ठाकरे, नितीन शिंदे, विश्वास आहेर, विकास पाटील, उत्कर्ष कोंडावार, किरण पाटील, राहुल परदेशी, कैलास बांगर, परशुराम ठाकरे, अरविंद माळी, अनिल धनवटे, वैशाली जाधव, उदयकुमार कुऱ्हाडे, राजेंद्र गाडे, दत्तात्रय कमोदकर, रवींद्र भरसट, अनिल खैरनार, विलास पानपाटील, अविनाश पाटील, मानसिंग महाले, विश्वास आहेर, चिंतामण भदाणे, किशोर मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
त्या मागण्या पूर्ण कराव्यात, त्या त्या संबंधित लोकप्रतिनिधींनी या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि संबंधित पंचायत समितीचा जर हा विषय असेल पण ते जर पूर्ण करणार नसतील त्या संदर्भात उद्या त्या बैठकीमध्ये काय होतं ते पाहू. आपण गेल्या समितीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांच्याकडे संबंधित मागण्यांचं पत्र घेऊन त्यांची आपण भेट घेणारच आहोत. तर तो राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांची या संदर्भात लवकरच भेट घेऊ आणि जे जे अधिकारी अत्यंत नि चुकीच्या पद्धतीने काम करताय या ठिकाणी आपल्या आंदोलनाची माहिती घेत असताना.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.